नमस्कार मित्रांनो, मी योगेश पांचाळ आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं घन करण्याची सर्वात सोपी पद्धत आणि त्याच्या पूर्वी पाहिलं वर्ग करण्याची सर्वात सोपी पद्धत आणि आज आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. ओके, याच्यात दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मी तुम्हाला गणित सांगत असताना सांगतो. बघा, लक्ष द्या, आपण पहिल्यांदा दशांश अपूर्णांकाची बेरीज पाहूयात. बघा, त्यामध्ये होत असं की बघा आपण जर लिहिलं तीन दशांश किंवा पॉइंट दोन अधिक चार पॉइंट दोन एक, ओके, ही पुढची संख्या वाचत असताना एकवीस कधीच वाचायची नाही. ओके, दोन एक अशी वाचायची. बघा आता असं गणित आल्यानंतर बरेच विद्यार्थी कन्फ्युजन मध्ये जातात, बरोबर आहे, पण जायची बिलकुल गरज नाही. बघा अगोदर काय लिहा, तीन दशांश दोन किंवा तीन पॉईंट दोन हे आहे असं लिहा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, या दशांशाची आणि या दशांशाची म्हणजे त्या पॉइंटकडे काळजी करायची आहे तुम्हाला. हा जो पॉइंट आहे का तो पॉइंटच्या खाली पॉइंट आला पाहिजे. एवढं जर तुम्ही केलं की बिनधास्त गणित सुटतं. बघा पॉइंटच्या खाली आपण अगोदर पॉइंट दिला, पॉइंटच्या अलीकडे आहे चार आणि पॉइंटच्या पुढे आहे दोन एक. ओके, आता एक लक्षात घ्या, एकच्या डोक्यावर काही नाही, तुम्ही शून्य देऊ शकता, नाही दिला तरी चालेल, प्रॅक्टिसमध्ये ते होऊन जातं. आपण इथं देऊया शून्य, चालेल. ओके, आता याची सरळ आणि सोपी बेरीज करून टाका. बघा शून्य एक एक, दोन दोन चार, तीन आणि चार सात, हे पॉइंटला पॉइंट किंवा दशांशला दशांश. काय उत्तर तुमचं, चार पॉइंट चार सॉरी सात पॉइंट चार एक. आलं लक्षात तुमच्या. आता याच्या पुढे आणखी एक गणित घेऊयात. बघा मी तुम्हाला सांगतो, तीन पॉइंट सहा अधिक दोन पॉइंट झिरो आठ, चालतंय, काहीच अडचण नाही. बघा आता याची मांडणी करा, तीन पॉइंट सहा अधिक, मी तुम्हाला काय सांगितलंय, दशांशाच्या खाली दशांश घ्यायचा आहे, इथं शून्य हे आठ, आठच्या वर काही नाही, शून्य दिला चालतंय, नाही दिला तरी चालतंय, आपण शून्य देऊयात. ओके चला, आठला आठ, सहा शून्य सहा, तीन आणि दोन पाच, हे पॉइंटला पॉइंट किंवा दशांश दशांश. काय आलं उत्तर तुमचं, पाच पॉइंट सहा आठ. ओके, आता आणि असंच एक गणित घेऊयात, दोन पॉइंट एक पाच अधिक चार पॉइंट सात नऊ, चालेल. ओके, आता बघा मांडा, दोन पॉइंट एक पाच अधिक पॉइंटच्या खाली पॉइंट घ्यायचा आहे, पॉइंटच्या खाली पॉइंट दिला, हे चार अलीकडचे आणि पुढं सात नऊ. ओके, सोडून टाका, नऊ पाच चौदा, चौदाला चार, हातचा आला एक, सात आणि एक आठ, हातचा एक नऊ. ओके, चार आणि दोन सहा, पॉइंटला पॉइंट, सहा पॉइंट नऊ चार, हे तुमचं उत्तर आलं. यापेक्षा थोडंसं अवघड बघायचं का, चला आता थोडंसं अवघड बघूयात. आपण घेऊयात बारा पॉइंट एक दोन तीन अधिक घेऊयात एकोणतीस पॉइंट झिरो चार पाच. चालेल. आता बघा याची पण मांडणी सोपी आहे, सरळ मांडा. बारा पॉईंट एक दोन तीन अधिक एकोणतीस पॉईंट झिरो चार पाच. फक्त काळजी काय घ्यायची, पॉईंटच्या खाली पॉईंट एवढंच बघायचं. लिहा पाच आणि तीन आठ, चार आणि दोन सहा, शून्य आणि एक एक, नऊ दोन अकरा, हातचाला एक, दोन आणि एक तीन, हातचा एक चार आणि पॉईंटच्या खाली पॉईंट. आला उत्तर तुमचा एक्केचाळीस पॉईंट एक सहा आठ. यापेक्षा वेगळं बघूयात, आणखी थोडंसं कॉम्प्लिकेट करतो. बघा बारा पॉईंट तीन चार पाच. ओके चालेल, अधिक लिहूयात. आता मी घेतो झिरो पॉईंट सात आठ. आलं लक्षात तुमच्या? आता इथं अंक आपण सेम घेतले का? नाही घेतले. आपण काय केलं, आपण काळजी काय घेतली, पॉईंटच्या खाली पॉईंट दिला, बस एवढंच करायचं. इथं काय नाही म्हणजे शून्य घेऊ शकता, इथं काही नाही म्हणजे शून्य घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालतंय. पाच ला पाच, आठ आणि चार बारा, हातचाला एक, सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, हा हातचा एक इकडं गेला. ओके, दोन आणि एक तीन आणि एक ला एक. ओके, काय आलं उत्तर तुमचं? तेरा दशांश एक दोन तीन आलं. अशा प्रकारचं कितीही अवघड गणित आपल्याला घेता येतं. फक्त काळजी काय घ्यायची की तुम्हाला दशांशाच्या खाली दशांश म्हणजेच पॉईंटच्या खाली पॉईंट, एवढी काळजी घेतली की तुमचं गणित सुटलं. आता यापेक्षा थोडेसे आणखी अवघड गणित बघूयात. बघा आपण गणित घेऊयात. त्र्याण्णव पॉईंट सहा अधिक बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी अधिक घेऊयात एक्क्याण्णव पॉईंट झिरो झिरो एक बरोबर किती? बघा आपण थोडंसं कॉम्प्लिकेट केलंय, तीन अंकी संख्या घेतली आहे म्हणजे तीन नंबर घेतलेत. ओके, आपण पहिल्यांदा दोन अंकी संख्येचं केलं तर आता तीन अंकी संख्येला आपण हात घातलाय. एक लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेला सगळे असे गणित येतात, बरोबर आहे. आता बघा मी तुम्हाला काय सांगितलंय, काळजी काय घ्यायची आहे, दशांशाच्या खाली दशांश याची काळजी घ्यायची फक्त, बाकी काहीच करायचं नाही. सरळ लिहा त्र्याण्णव पॉईंट सहा लिहिलं तुम्ही पहिला अंक. आता बघा दशांश इथं आहे, दशांशाच्या खाली दशांश दिला, पॉईंटच्या खाली पॉईंट दिला, हे बावीस दशांश तसं लिहा, पुढची संख्या लिहा आठ आठ आहे अशी लिहिली. त्याच्या पुढे या तुम्ही आता परत एक्क्याण्णव आहे, पॉईंट दिला, आता पुढे लिहा झिरो झिरो एक, दशात तसं मांडलं, फक्त काळजी काय घेतली, दशांशाच्या खाली दशांश. ओके, इथं तुम्ही शून्य लिहा, नाही लिहिला तरी चालतंय, मी तुम्हाला सांगितलंय. आता करा बेरीज, बिंदास जे उत्तर येईल तुमचा आन्सर. एक ला एक, आठ ला आठ, सहा आठ चौदा. ओके, हातचा आला एक, ठीक, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि नऊ वीस, लिहून टाका वीस. बघा पॉईंटच्या खाली पॉईंट, का आलं उत्तर तुमचं दोनशे सात पॉईंट चार आठ एक आलं उत्तर. अशा प्रकारे सगळे गणित काढता येतात. आणखी एक गणित घेऊयात. बघा असंच एक गणित घेऊयात, काय घेऊयात, चोवीस पॉईंट सात अधिक एक पॉईंट दोन सात अधिक एकोणतीस पॉईंट झिरो झिरो बरोबर किती?
हा स्पर्धा परीक्षेचा प्रश्न आहे, बरोबर आहे. चला मांडा, काहीच अडचण नाही. लिहा चोवीस पॉईंट सात लिहिलं, अधिक मध्ये लिहा एक पॉईंट दोन सात. आपण काळजी काय घेतली, पॉईंटच्या खाली पॉईंट घेतला, बरोबर आहे. आता पुढे आहे एकोणतीस पॉईंट, म्हणजे इथं एकोणतीस पॉईंट झिरो झिरो, इथं झिरो देऊन टाका, करा बेरीज, सरळ आणि सोपं. ओके, बघा सात ला सात, सात आणि दोन नऊ, नऊ एक दहा आणि चार चौदा, हातचा आला एक, दोन आणि दोन चार, हातचा एक पाच. काय आलं तो उत्तर तुमचं चोपन्न पॉईंट नऊ सात. बिंदास राहायचं, यापेक्षा स्पर्धा परीक्षेला अवघड गणित देणार नाही. आलं तरी काळजी काय घ्यायची, पॉईंटच्या खाली पॉईंट, बस एवढंच, बाकी सगळं सोपं आहे. आता याच्या पुढे आपण पाहायचंय वजाबाकी. ओके, ती पण लगेच बघूयात. बघा एक गणित आपण घेऊयात. नऊ पॉईंट आठ मायनस किंवा वजा चार पॉईंट दोन बरोबर किती? ओके, आता बघा नऊ पॉईंट आठ जशा तसं लिहा. मी काय सांगितलंय, दशांशाच्या खाली दशांश घ्यायचा आहे. ओके, मांडत असताना चार पॉईंट दोन. ओके, आठ मधून दोन गेले सहा राहिले, नऊ मधून चार गेले पाच राहिले, दशांशला दशांश, काय आलं उत्तर पाच पॉईंट सहा. ओके, पण लक्षात घ्या आता या संख्येतनं ही संख्या मायनस होत नसेल किंवा दशांशाच्या दशांश खाली आपण घेतोय, पण ही संख्या जर पुढे तीन अंकी आली, ही दोन अंकी आली किंवा ही एक अंकी आली, ही चार अंकी आली तर काय करायचंय बघा. असंच एक गणित घेऊयात. एकशे दोन पॉईंट पाच सहा वजा अठ्याहत्तर पॉईंट तीन चार दोन बरोबर किती? ठीक, बघा सरळ सरळ लिहा. एकशे दोन पॉईंट पाच सहा मांडलं, मायनस अठ्याहत्तर लिहा. आपण पॉईंटची काळजी घ्या, पॉईंट म्हणजे पॉईंटच्या अलीकडे किती संख्या आहे दोन, म्हणून दोन संख्या अठ्याहत्तर. इथं काय लिहायचं का? नाही लिहायचं. पुढे लिहा तीन चार दोन. ओके, आता तुम्ही म्हणा सर दोन कशातनं वजा करायचा, मी सांगितलंय तिथं आपण जसं शून्य देतो तसं इथं शून्य द्यायचा. आता वजाबाकी करायची, शून्य मधनं दोन जातो का? नाही जात. इथला एक इथं घ्या, इथं झाले दहा, इथं राहिले पाच, दहा मधून दोन गेले आठ राहिले, पाच मधून चार गेले एक राहिले, पाच मधून तीन गेले दोन राहिले, दोन मधून परत आठ जात नाहीत, याच्यातून याच्याकडे घ्यायला इकडं पण काही नाही, याच्यातला एक इथं घ्या, इथं झाले दहा, दहा मधून इथं एक घ्या, इथं राहिले नऊ, बारा मधून आठ गेला राहिले चार, नऊ मधून सात गेले राहिले दोन. उत्तर काय आलं चोवीस पॉईंट दोन एक आठ. आलं लक्षात तुमच्या? आणखी एक असंच उदाहरण घेऊया, आता थोडंसं आणखी अवघड करूयात. ओके, बघा आपण गणित घेऊयात. एकोणनव्वद पॉईंट सात आठ मायनस मायनस बारा पॉईंट दोन चार शून्य बरोबर किती? चला आलं लक्षात तुमच्या? आता बघा तशीच पद्धत मांडायची आपल्याला, सेम लिहा एकोणनव्वद पॉइंट सात आठ, पॉइंटच्या खाली पॉइंट याचा काळजी घ्या, पॉइंटच्या खाली पॉइंट ए म्हणजे बारा पॉइंट दोन चार शून्य. ओके, मांडा सरळ, इथं लिहा शून्य, शून्य मधून शून्य गेले शून्य, आठ मधून चार गेले चार राहिले, सात मधून दोन गेले पाच राहिले, पॉइंटला पॉइंट द्या, नऊ मधून दोन गेले सात राहिले, आठ मधून एक गेले सात राहिले, काय आलं उत्तर? सत्याहत्तर पॉईंट पाच चार शून्य. ओके आलं. अशाच प्रकारची सगळी वजाबाकीची गणित आहेत. फक्त काळजी काय घ्यायची, काळजी फक्त एवढी घ्यायची की दशांशाच्या खाली दशांश आलाच पाहिजे, म्हणजे पॉईंटच्या खाली पॉईंट आलाच पाहिजे. याच्या पुढे आणखी थोडंसं अवघड घेऊन बघूयात. आता तुम्हाला अवघड सांगतो. आता दोन दोनशे आपण घेऊ दोनशे पन्नास पॉईंट झिरो झिरो चार मायनस एकशे पंचवीस पॉईंट पाच सहा सात करून बघूयात. चला थोडंसं अवघड घेऊन बघूयात. बघा हे पण एकदम सोपं. चला मांडा दोनशे पन्नास पॉईंट झिरो झिरो चार. ठीक, चला मायनस मध्ये लिहा एकशे पंचवीस, पॉईंटच्या खाली पॉईंट आला बिंदास, घ्या पाच सहा सात. चला आता इथं वजाबाकी करायची तुम्हाला. ओके, चार मधून सात जात नाही, इकडून घ्यायला शून्य, इकडून घ्यायला पण शून्य, इकडं बी घ्यायला शून्य आहे. मग आता पाच मधून तुम्हाला तिकडे घ्यायचं आहे. बघा पाच मधून एक इथं घेतला, इथं राहिले चार, इथं झाले दहा. आता दहा मधून एक इथं घेतला, इथं राहिले नऊ, इथं झाले दहा. आता दहा मधून परत इथं एक घेतला, इथं राहिले नऊ, इथं झाले दहा. आता दहा मधून इथं एक घ्या, ओके, इथं राहिले नऊ, इथं झाले चौदा. चौदा मधून सात गेले, सात राहिले, नऊ मधून सहा गेले, तीन राहिले, नऊ मधून पाच गेले, चार राहिले, नऊ मधून परत पाच गेले, चार राहिले, चार मधून दोन गेले, दोन राहिले, दोन मधून एक गेला, एक राहिलं. लक्ष द्या, दशांश दशांश कुठं आहे इथं. ठीक, चला काय आलं उत्तर तुमचं? एकशे चोवीस पॉईंट चार तीन सात. आलं लक्षात? कितीही अवघड वजाबाकी असू द्या, ती तुम्हाला एकदम पद्धतशीरपणे सोडवता येईल. फक्त काळजी काय घ्यायची आहे की पॉईंटच्या खाली पॉईंट, बेरीज येऊ द्या, वजाबाकी येऊ द्या. ओके, आता याच्या पुढे आपण गुणाकार आणि भागाकार पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.